हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
Hi sir.
नमस्ते.
नमस्ते.
तर आज आपण बघा, आपण बेरीज शिकलो, वजाबाकी शिकलो, गुणाकार शिकलो आणि आज आपण भागाकार शिकणार आहोत.
हो. हो.
काय शिकणार आहोत?
भागाकार.
भागाकार म्हणजे काय की भाग करणे, वाटणी करणे, हे की नाही? की एखाद्या वस्तूची आपल्याला समान वाटणी करायची, त्याला भागाकार असे म्हणतात. मग भाग करणे म्हणजे काय? समजा एखादी मुलगी असते आणि ती काय करते की तिच्या घरामध्ये तिची दीदी किंवा दादा असतो, दोघं जण असतात आणि ती एक बिस्किट पुडा घेऊन येते आणि सकाळी आई म्हणते, आई म्हणते दुधासोबत तुम्ही बिस्किट खा. तर तुम्ही ते बिस्किट काय करता, दोघांना काय करता, वाटून घेतो.
वाटतो.
म्हणजे समजा बिस्किट पुड्यामध्ये दहा बिस्किट असेल तर तुम्ही काय करता, पाच पाच करता.
पाच पाच.
म्हणजे तुम्हाला तोंडी व्यवहार जमतो, भाग करण्याची वाटणी करण्याची तुम्हाला माहिती आहे. एक भाकर आपल्याकडे आहे आणि दोघा बहीण भावांना वाटायची, तर आई काय करते त्या भाकरीला अर्धी अर्धी करते, म्हणजे आई सुद्धा वाटणी करते.
अर्धा.
म्हणजे समान वाटणी करणे यालाच भागाकार असे म्हणतात. भाग पाडणे, एखाद्या वस्तूचे भाग का पाडणे. आता मी तुम्हाला मगाशी एक उदाहरण सांगितलं होतं, काय आहे? सातशे किती?
सातशे चौतीस भागिले चार.
सातशे चौतीस भागिले चार.
चार.
आता या समजून घ्या. आता याच्यात सातशे चौतीस हे भाज्य आहे, ज्याचे भाग पाडायचे आहेत त्याला आपण काय म्हणतो?
भाज्य.
भाज्य. काय म्हणतो?
भाज्य.
आणि ज्यांनी म्हणजे आता किती भाग पाडायचे सातशे चौतीस चे?
चार.
म्हणजे माझ्याकडे जर सातशे चौतीस रुपये असतील तर मला किती लोकांना वाटायचे ते?
चार.
कसे वाटायचे? समान. समान जर नाही वाटणी झाली तर काय होतं माहिती ना तुम्हाला?
बाकी.
भांडणं होतात. समजा एखाद्याला तुम्ही बिस्किट वाटणी करताय, दहा बिस्किट आहे तर दोघाला वाटायचे, एकाला सहा दिले आणि एकाला चार दिले. ज्याला चार दिले तर तो काय म्हणेल, हा मला का कमी दिलं?
मला कमी भेटले.
मग असं भांडणं होतात. तुमच्यात पण बहीण भावात भांडणं होतात, आहे का नाही? मग त्याच्यामुळे आपण कशी वाटणी करायची? समान. कशी वाटणी करायची?
समान.
समान वाटणी. आता यालाच असं म्हणतात, जसं आपण गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज, तसं भागाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली वजाबाकी.
वजाबाकी.
कशी वजाबाकी समजून घेऊ आपण. आता सातशे चौतीस, आता याला किती भाग पाडायचे आपल्याला? चार.
चार.
म्हणजे हा कोण आहे? भाजक. कोण आहे?
भाजक.
भाजक. मग भाजक चारनी सातशे चौतीस ला भागायचं असं म्हटलं जातं, किंवा सातशे चौतीस चे चार समान भाग पाडायचे असं म्हटलं जातं.
जातो.
आता माझ्याकडे सातशे चौतीस, आता आता थोडंसं आपण पैशात समजून घेऊया. कशामध्ये? पैसा.
पैसा.
आता सातशे चौतीस, एकक, दशक, शतक. म्हणजे माझ्याकडे शंभरच्या किती नोटा असतील?
सात.
सात नोटा असतील. किती असतील?
सात.
आता आपण इथं नोटा काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
दोन, तीन, चार, पाच, सात.
शंभरच्या किती नोटा आहेत?
सात.
याच्यावर शंभर लिहितो हा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शंभरच्या सात नोटा.
सात नोटा.
आता ह्या तीन म्हणजे कितीच्या नोटा असतील रे?
तीस. तीस.
कितीच्या नोटा? तीसची नोटा. दहाच्या. दहाच्या किती नोटा?
तीन.
तीन. कितीच्या?
तीन.
दहाच्या. Very good.
पाच.
आणि सुट्टे किती आहेत रे?
चार.
चार रुपये. किती जणांना वाटायचे?
चार.
आता आपण हे चार लोक इथं काढू. हा एक, हा ओंकार, हा अंशिवन, हा कोण रे? ऋषिकेश, आणि हा आमचा प्रिन्स. आता ह्या चौघांना पैसे वाटायचे आपल्याला. हे उभाच राहिलेत आता, मला द्या पैसे. माझा यांची कितीची वाटणी करायची आपल्याला? चौघांना समान वाटणी करायची. आता माझ्याकडे शंभरच्या सात नोट आहेत. आता मगाशी नव्हतं, मगाशी भाज्यापेक्षा इथं लहान अंक होता म्हणून आपल्याला पुढचा अंक घ्यावा लागला, बरोबर आहे की? पण इथं आता सात आहे, म्हणजे चार पेक्षा सात मोठं आहे की नाही?
हो. हो.
मग आता चार एक चार, चार दोन आठ. जर आठ नोटा असत्या तर प्रत्येकाला मी दोन दोन दिल्या असत्या. आठ आहेत का?
नाही.
नाही. मग मी पहिल्या ही एक नोट दिली, ही एक नोट याला दिली, ही नोट याला दिली, ही नोट याला दिली. किती नोटा संपल्या माझ्या?
चार.
चार नोटा संपल्या. आता तीन वाटता येतात का? नाही. म्हणून चार एक चार, प्रत्येकाला किती मिळाली?
चार.
एक एक मिळाली. किती मिळाली?
एक.
चार एक चार, म्हणजे सात मधल्या किती संपल्या? चार संपल्या.
एक. चार.
एक संपली?
चार.
चार नोटा संपल्या की खाली किती उरल्या?
तीन.
म्हणजे सात मधून चार गेले, खाली उरले तीन.
तीन.
आता हे तीन नोटा आहेत, ह्या वाटता येत नाहीत. मग याला आपण काय करणार? दहा दहाच्या नोटामध्ये रूपांतरित करणार. मग ह्या किती होतील शंभरच्या? ह्या दहा नोटा, ह्या दहा नोटा, ह्या ह्या तीस नोटा झाल्या.
दहा नोटा.
तीस आणि पहिल्या तीन किती नोटा झाल्या?
सात. सात.
तीस नोटा झाल्या. तीस तेहतीस नोटा, बरोबर.
नाही सर, तेहतीस.
मग हा आपण तीन असाच घेतला, वरच्या तीन नोटा याच्यात मिळवल्या. आता माझ्याकडे तेहतीस नोटा आहेत.
तेहतीस.
मग चारच्या पाड्यात तेहतीस आहेत का? तर याच्यासाठी तुम्हाला जर पाडा येत असेल तर असा लिहायचा अगोदर. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक.
चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहा चाळीस.
बर, व्हेरी गुड. मग आता तेहतीस नोटा. आता याच्यात तेहतीस आहे का कुठे?
नाही.
अरे छत्तीस तर आहे, पण छत्तीस म्हटल्यावर मोठी संख्या होईल.
सर बत्तीस.
बत्तीस आहे, व्हेरी गुड. मग आपल्याला या संख्येपेक्षा लहान घ्यायची, म्हणजे आपल्या बत्तीस नोटा याच्यातल्या वाटून संपणार आहे.
झाल्या.
आता बघा, या बत्तीस नोटा म्हणजे किती, कितव्या स्थानी आहे?
आठ.
आठ. चारा आठ,
बत्तीस.
चारा आठ बत्तीस, म्हणजे प्रत्येकाला किती नोटा दिल्या?
आठ.
आठ. मग तेहतीस मधल्या किती नोटा संपल्या?
बत्तीस.
बत्तीस. किती नोट राहिली?
एक.
एकच नोट. आता ह्या ही नोट संपल्या, ह्या नोट संपल्या, ह्या नोट संपल्या, हे संपलं, हे संपलं, एकच नोट शिल्लक राहिली. मग ह्या दहाला पुन्हा आपण कॉईन मध्ये कन्वर्ट केलं. काय केलं? आता हे किती झाले? पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे चार चौदा.
आठ, नऊ, दहा.
वरचे सुट्टे कॉईन चार. आता आपल्याकडे किती कॉईन आहेत? चौदा. मग चारच्या पाड्यात चौदा. आता हे चौदा कॉईन चौघांना समान वाटता येतील का?
नाही.
चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा.
चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार
सोळा असते तर आपण समान वाटले असते, पण आता आपण बारा वाटूया. म्हणजे प्रत्येकाला किती देऊ? एक, दोन, तीन, चार त्रिक
तीन. बारा.
म्हणजे चौदा कॉईन. बघा याला किती किती द्यायचे? तीन. हे तीन याला दिले, हे तीन याला दिले, हे पुढचे तीन कॉईन याला दिले, हे तीन कॉईन याला दिले. उरले किती?
दोन.
म्हणजे चौदा मधून बारा गेले, खाली उरले बाकी किती आली?
दोन. दोन.
दोन. असा असतो भागाकार. असा असतो काव्या, असा असतो.
बारा.
मग आता याचा आपल्याला ताळा पण करता आला पाहिजे. ताळा म्हणजे काय, की आपलं गणित बरोबर आहे का हे आपल्याला चेक करायचं. म्हणजे प्रत्येकाला किती रुपये आले रे? एकशे त्र्याऐंशी रुपये. मग आता याला एक सूत्र आहे, भाज्य बरोबर जो आपला भागाकार येतो का, भागाकार गुणिले भाजक, या दोघांचा जर गुणाकार केला आणि त्याच्यात जर आपण काय मिळवली बाकी, तर आपलं उत्तर बरोबर येतं. आलं लक्षात? हे सूत्र कधीही पाठ करून ठेवायचं, लिहून घ्या.
सर थांबा.
ओके, सगळं समजलं का तुम्हाला? आता याच्यानंतरचं उदाहरण तुम्हाला सांगितलं की ते आलं पाहिजे.
पाहिजे.
ठीक आहे.
हो.